विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीचा मार्ग अखेर मोकळा झालाय असं म्हणावं लागेल. बऱ्याच वर्षांपासून विधान परिषदेवर 12 सदस्यांची नियुक्ती रखडलेली आहे. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अनौपचारिक चर्चेदरम्यान या आमदारांच्या नियुक्तीचे स्पष्ट संकेत दिलेत. राज्यपालांना विधान परिषदेवर 12 आमदार नियुक्त करण्याचा अधिकार असतो, मात्र त्यासाठीची शिफारस राज्य मंत्रिमंडळ करत असतं. bhagat singh koshyari राज्यपाल असताना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळानं 12 सदस्यांच्या नावांची शिफारस कोश्यारी यांच्याकडे केली होती, पण कोश्यारी यांनी शेवटपर्यंत त्या नियुक्त्या केल्या नाहीत. नियुक्तीची शिफारस राज्य सरकार करू शकते, पण त्या कधी कराव्यात याविषयी कायद्यात स्पष्ट तरतूद नाहीये. मात्र आता या नियुक्त्या होणार आहेत. त्यानुसार महायुतीच्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात ते पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूयात विधान परिषदेत संख्याबळ किती असतं आणि किती जागा रिक्त आहेत. विधान परिषदेचं संख्याबळ 78 आहे, त्यातील 27 जागा रिक्त आहेत. त्यात राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांचा समावेश आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती संपल्यानं या संस्थांमधून विधान परिषदेवर सदस्य निवडून पाठवायची प्रक्रियाच खोळंबली आहे. अशा 15 जागा रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघातून 22 आमदार विधान परिषदेवर निवडून जातात, त्यातील 7 जागा भरलेल्या आहेत. आता जर राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांच्या नियुक्ती होत असेल तर प्रश्न येतो महायुतीत कुणाला किती जागा मिळणार? ajit pawar यांनी सांगितल्यानुसार महायुतीत 12 पैकी किती जागा कुणाला मिळतील हे अद्याप ठरलेलं नाही, पण 31 ऑगस्ट पर्यंत या नियुक्त्या होतील असा आम्हाला विश्वास आहे असं ajit pawar म्हणाले. पण सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार 6-3-3 असा फॉर्म्युला ठरू शकतो. म्हणजे भाजपला 6 जागा, शिंदे सेनेला 3 आणि ajit pawar गटाला 3 जागा मिळू शकतात. म्हणजे विधान परिषदेतल्या त्या त्या जागांवर त्या त्या पक्षांचे आमदार नियुक्त होऊ शकतात. दरम्यान सध्या विधान परिषदेत एकही मुस्लिम आमदार नाहीये. यावर विधानसभेला आपल्या पक्षातर्फे मुस्लिम उमेदवार देणार का या पत्रकारांच्या प्रश्नावर अजित पवारांनी सांगितलं की राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये आमच्यातर्फे एका मुस्लिम व्यक्तीला सदस्य म्हणून संधी दिली जाईल. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या काळात या नियुक्त्या झाल्या नव्हत्या, तेव्हा काय झालं होतं ते थोडक्यात जाणून घेऊयात. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकार आणि तेव्हाचे राज्यपाल कोश्यारी यांच्यात अनेक मुद्द्यांवर मतभेद झाले होते. त्यावेळच्या मंत्रिमंडळानं शिफारस केलेल्या नावांची नियुक्ती होऊ शकली नव्हती. नंतर हे प्रकरण न्यायालयातही गेलं, आताही ते न्यायप्रविष्ट आहे. पण आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेल्या संकेतावरून विधान परिषदेवर 12 आमदारांची नियुक्ती लवकरच होऊ शकते. दरम्यान नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतही महायुतीचे 9 उमेदवार जिंकले. आता पुन्हा महायुतीचे सदस्य विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त म्हणून दिसणार आहेत. त्यामुळे महायुतीची ताकद वाढताना दिसतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.